नमस्कार. आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, हरितक्रांतीचे जनक स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आपण त्यांना आदराने स्मरण करत आहोत. एक जुलै एकोणावीसशे तेरा साली यवतमाळ जिल्ह्यातील गहुली या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांनी नागपूरच्या मॉरिस या कॉलेजमधून कायद्याची पदवी प्राप्त केली. एक निष्ठावान आणि कणखर लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. एकोणावीसशे बावन्न साली ते पहिल्यांदा आमदार म्हणून विधानसभेत दाखल झाले. एकोणावीसशे त्रेसष्ट ते एकोणावीसशे पंच्याहत्तर या काळात त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले. सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. त्यांनी महाराष्ट्रात हरित क्रांती घडवून आणली. कृषी विकासाला चालना देण्यासाठी त्यांनी अनेक योजना कार्यान्वित केल्या, ज्यामुळे शेतकरी बांधवांना मोठा फायदा झाला. पंचायत राज व्यवस्थेची प्रभावी अंमलबजावणी करून त्यांनी सत्तेचे विकेंद्रीकरण केले आणि विकास गावोगावी पोहोचवला. समाजातील दुर्बळ आणि वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण कार्य केले. वसंतराव नाईक हे साधेपणा आणि लोकाभिमुख दृष्टिकोन यासाठी नेहमीच ओळखले जात. अठरा ऑगस्ट एकोणावीसशे एकोणऐंशी साली त्यांचे निधन झाले, परंतु त्यांचे कार्य आणि विचार आजही महाराष्ट्राला प्रेरणा देतात. चला तर मग या अशा महान महाराष्ट्राच्या सुपुत्राला आदरांजली अर्पण करूया. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.